नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. मित्रांनो, आज आपण खूप छान विषय घेऊन तुमच्या पुढे आलेलो आहोत. तो विषय म्हणजे द्राक्ष पिकामध्ये द्राक्षाची क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या ज्या दोन गोष्टी आहेत महत्त्वाच्या, ज्याच्यावरती रेट डिपेंड असतो, ह्या गोष्टींसाठी आपण फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आणि क्वालिटी क्वांटिटीवर कसं काम करू शकतो प्रतिबंधक म्हणून, या विषयाला अनुसरून काही कॉम्बिनेशन्स, काही स्प्रेचं ॲप्लिकेशन मी तुमच्या पुढे या शेड्यूलमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, ॲग्रिसर्च कंपनीमध्ये गेले मी नऊ दहा वर्षापासून काम करतोय आणि जेव्हापासनं आलोय तेव्हापासनं द्राक्ष पिकामध्ये आम्ही एक कॉम्बिनेशन रिकमेंड करतो, ते म्हणजे झिंकाबोर प्लस कॅल्मिनो. आता जर तुम्ही विचार केला तर झिंकाबोरमध्ये झिंक, बोरॉन, पोटॅशियम, कॅल्मिनोमध्ये कॅल्शियम प्लस ॲमिनो ॲसिड असं हे न्यूट्रिशनल बेस कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये कोणतेही पी जी आर, कोणतेही plant growth regulator, plant growth retardant काही नाही आहे. त्याच्यामुळे न्यूट्रिशनल सपोर्टचा वापर आपण द्राक्षाच्या क्वालिटीसाठी आणि क्वांटिटीसाठी कसं करू शकतो हे थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. झिंकाबोर कॅल्मिनोमध्ये जो झिंकाबोर आहे त्याच्यामध्ये साडेतीन टक्के झिंक आहे, अर्धा टक्के बोरॉन आहे. तर पोटॅशियम, बोरॉन आणि झिंक असं हे कॉम्बिनेशन असलेलं झिंकाबोर प्रॉडक्ट आहे. कॅल्मिनो हे जे प्रॉडक्ट आहे या कॅल्मिनोमध्ये ॲमिनो ॲसिडने चिलेट केलेलं कॅल्शियम आहे आणि कॅल्शियम हा ॲमिनो ॲसिडने चिलेट केल्यामुळे तुम्हाला कॅल्मिनो सारखा प्रॉडक्ट आज मार्केटमध्ये मला नाही वाटत की ह्या टेक्नॉलॉजीचा प्रॉडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये दुसरीकडे कुठे मिळेल असं. तर हे जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन आपण एकत्र रिकमेंड करतो आणि याला आम्ही म्हणतो संतुलित अन्नद्रव्य पुरवणारं कॉम्बिनेशन. म्हणजे द्राक्षाच्या वेलीच्या प्रत्येक वाढीच्या अवस्थेमध्ये द्राक्षाला जे अन्नद्रव्य आपण फवारणीद्वारे पुरवलं पाहिजे ते अन्नद्रव्य बॅलन्स फॉर्ममध्ये पुरवण्याचं काम हे झिंकाबोर कॅल्मिनो करत असतं. झिंकाबोर कॅल्मिनो आणि मॅग्नेशियम सल्फेट हे आमचं कॉम्बिनेशन असतं. आम्ही त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पण रिकमेंड करतो. तर त्याच्यामुळे पोटॅश पण जातो, पोटॅशमुळे होणारे फायदे, मॅग्नेशियम जातो, मॅग्नेशियममुळे होणारे फायदे, सल्फर जातो, सल्फरमुळे होणारे फायदे, झिंक जातो, बोरॉन जातो, कॅल्शियम जातो. या सहा अन्नद्रव्याचा वापर बॅलन्स फॉर्ममध्ये तुम्हाला ह्या कॉम्बिनेशनमधनं मिळतं. आणि हे कॉम्बिनेशन जर तुम्ही प्रॉपर स्टेजेसनुसार द्राक्ष पिकामध्ये जर ठेवलं, मी तुम्हाला पुढे स्टेजेस सांगणार आहे, तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने द्राक्षामध्ये येणाऱ्या समस्या किंवा द्राक्षामध्ये क्वालिटी म्हणून आपण जे काम करायला पाहिजे त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होत असते. महत्वाचं जर प्रॉडक्ट कॉम्बिनेशन जर बघितलं तर मार्केटमध्ये झिंक आणि कॅल्शियम एकत्र शक्यतो कोणी रिकमेंड करत नाही, पण आपण ह्या झिंकाबोरला जे चिलेशन आहे कॅल्शियम युक्त खत झिंकाबोरमध्ये हंड्रेड पर्सेंट रिकमेंड करतो. त्याच्यामुळे तुम्ही मिक्सिंगमध्ये दिल्यामुळे तुम्हाला रिझल्ट पण त्याचे चांगले मिळतात.
न्यूट्रिशनल सपोर्टमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे अन्नद्रव्याचं पिकामधील वहन. या वहनामध्ये जर विचार केला तर सर्वात पिकामध्ये वहनशील नसलेला जर अन्नद्रव्याचा विचार केला तर तो एक नंबरला येतो तो म्हणजे कॅल्शियम, आणि दोन नंबरला येतो तो बोरॉन, आणि तीन नंबरला येतो तो म्हणजे झिंक. कॅल्शियम आणि बोरॉन हे हंड्रेड पर्सेंट पिकामध्ये इमोबाईल न्यूट्रिएंट आहेत. म्हणजे तुमचे जमिनीमध्ये समजा तुम्ही पन्नास किलो कोणतंही कॅल्शियम युक्त खत दिलं तर ते वलांड्यात पन्नास साठ टक्के जाणार, सॉरी खोलाडात पन्नास साठ टक्के जाणार, वलांड्यात वीस तीस टक्के जाणार, काडीत जाणार, जुन्या पानात जाणार. पण शेंड्याकडे आणि घडाकडे जो सिंक म्हणून काम करतो, म्हणजे जिथं अन्न तयार होत नाही अशा ठिकाणी तुम्ही जमिनीमधनं दिलेला कॅल्शियम, बोरॉन, थोडाफार झिंक जातो, पण कॅल्शियम बोरॉन हा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून आपल्याला हे जे इमोबाईल न्यूट्रिएंट आहे याचा फवारणीद्वारे स्पॉट ऍप्लिकेशनला वापर करणं गरजेचं ठरतं घडासाठी, कारण घडाची क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याला बनवायची असेल तर त्या घडासाठी आपण वापर करण्याचा प्रयत्न हा फवारणीद्वारे करणं गरजेचं ठरतं. याच्यामध्ये बरेचसे शेतकरी ह्या कॉम्बिनेशनचा वापर करतात, पण ते पण सेटिंग झाल्यानंतर करतात. सायझिंगच्या स्प्रेमध्ये, डीपमध्ये, ई एस एस मध्ये कॅल्शियमचा वापर मोठ्या प्रमाणात होतो आणि तिथं जो फायदा आपल्याला प्रतिबंधक म्हणून झाला पाहिजे तो तिथं वापरल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा दिसत नाही. म्हणून हे जे झिंकाबोर कॅल्मिनो याच्या प्रॉपर स्टेजेस आहेत त्या स्टेजेसनुसार जर वापर केला तर तुम्हाला त्याचा फायदा खूप चांगल्या पद्धतीने दिसतो. आपण ह्या कॉम्बिनेशनचा वापर केव्हा करायचा हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. झिंकाबोर कॅल्मिनोची सुरुवात ही झाली पाहिजे साधारणतः फेलफूट अवस्थेच्या आसपास. पहिलं कॉम्बिनेशन तुम्हाला फेलफूट अवस्थेमध्ये द्यायचंय झिंकाबोर कॅल्मिनो प्लस मॅग्नेशियम सल्फेटचं. दुसरं ऍप्लिकेशन तुम्हाला फेल ते दोडाच्या दरम्यान तुम्हाला दुसरं ऍप्लिकेशन द्यायचंय. तिसरं ऍप्लिकेशन दोडा ते फ्लॉवरिंगच्या दरम्यान द्यायचंय. म्हणजे फुलधारणेमध्ये प्लॉट उतरण्याच्या अगोदर तुम्हाला कमीत कमी झिंकाबोर कॅल्मिनोचे तीन फवारणी काढून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्याला मी एक सिंपल प्रॅक्टिस सांगतो की तुम्हाला एका हप्त्याला एक स्प्रे असं जर शेड्यूल तुम्ही साधारणतः फेलफूट नंतर जर ठेवलं तर फुलधारणेमध्ये प्लॉट उतरण्याच्या अगोदर तुम्ही तीन स्प्रे झिंकाबोर कॅल्मिनोचे प्रॉपर निघून जातात, तुमचे ते शेड्यूल प्रॉपर बसून जातं. म्हणून ह्या तीन स्टेजमध्ये तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोरचा वापर करायचा आहे. साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के फुलधारणा अवस्था असेल त्या स्टेजमध्ये सुद्धा तुम्ही झिंकाबोर कॅल्मिनो प्रॉपर जर वापरलं तर तुम्हाला प्रॉपर फुलधारणा म्हणजे एकसारखं फुलधारणा प्लॉटमध्ये तयार होणं आणि पूर्ण फुलधारणा झालेला प्लॉट एकसारखा सेट होणं, म्हणजे मागे पुढे प्लॉट न सेट होण्यासाठी सुद्धा हे कॉम्बिनेशन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. बरेच शेतकरी म्हणतात की झिंकाबोर किंवा झिंक आणि बोरॉनमुळे शॉर्ट बेरीज वाढण्याची शक्यता असते जेव्हा फुलधारणा अवस्थेत दिलं. कोणता झिंक जेव्हा बारा टक्केवाले झिंक तुम्ही तिथं वापरता किंवा वीस टक्केवाला बोरॉन तुम्ही तिथं वापरता तेव्हा तुम्हाला ही समस्या येण्याची दाट शक्यता असते. परंतु तुम्ही जर झिंकाबोर कॅल्मिनोमध्ये साधारणतः तीन साडेतीन टक्के झिंक आहे, बोरॉन अर्धा टक्के आहे, त्याच्यामुळे टॉक्झिसिटी होऊन जी समस्या येते किंवा प्रॉब्लेम जास्त झाल्यामुळे जी समस्या येते ती तुम्हाला येण्याची शक्यताच तिथं निर्माण होत नाही, कारण ह्या कॉम्बिनेशनमधनं तुम्हाला प्रॉपर न्यूट्रिशनल सपोर्ट तिथं त्या स्टेजला मिळून जातो. फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये तुमचा तो बोरॉन पोलोट्यूबची लेंथ वाढवतो, तिथं जो कॅल्शियम असतो प्रत्येक सेलची जी भित्तिका असते तिला मजबूती देण्याचं काम करतो. तिथं जो झिंक असतो तो प्रत्येक सेलमध्ये ज्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी होतात त्याला चालना देण्यासाठी जे एन्झाईम्स लागतात त्या एन्झाईमच्या निर्मितीमध्ये झिंकचा रोल असतो. आणि थोडासा पोटॅश आणि मॅग्नेशियमचा सपोर्ट जर तिथे मिळून गेला तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला तिथं बेस्ट काम करतं. म्हणून आम्ही इथं ऐंशी ते नव्वद टक्के फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये झिंकाबोर पाचशे, कॅल्मिनो पाचशे, पोटॅशियम शोनाईट पाचशे आणि त्याच्याबरोबर एखादं कॉन्टॅक्ट फंगिसाइड असं कॉम्बिनेशन तिथं रिकमेंड करत असतो. असं तुम्हाला फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये चौथं ॲप्लिकेशन झिंकाबोर कॅल्मिनोचं करायचे. त्याच्यानंतर सेटिंग झाल्यानंतर प्रत्येक सायझिंग स्प्रेच्या एक दिवस अगोदर, बरेच शेतकरी सायझिंग स्प्रेमध्ये कॅल्शियमचा वापर करण्याचा प्रयत्न करतात, पण आम्ही थोडंसं त्याला विरोध करण्यापेक्षा म्हणतो की जेवढं तुमचा कॅल्शियम सेपरेट गेला, कारण कॅल्शियम हा हायली रिॲक्टेबल न्यूट्रिएंट आहे, तो लगेच कोणत्याही केमिकल बरोबर रिॲक्ट होतो आणि त्या केमिकलची केमिस्ट्री बदलून टाकतो. म्हणून कॅल्मिनो झिंकाबोरचा वापर करत असताना तुम्ही जे सायझिंग स्प्रे वापरतात त्या सायझिंग स्प्रेच्या एक दिवस अगोदर जर तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोर काढून घेतला, म्हणजे साधारणतः दोन ते तीन एम एमच्या साईजच्या आसपास एक स्प्रे, चार ते पाच एम एम साईजच्या आसपास एक स्प्रे आणि सात ते आठ एम एम साईजच्या आसपास एक स्प्रे, असे सेटिंग झाल्यानंतर जर तीन स्प्रे तुम्ही आठ एम एम पर्यंत जर कॅल्मिनो झिंकाबोरचे काढून घेतले, आठ एम एम नंतर तुमच्या मण्याला तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोरमध्ये बुडून बी दिलं तरी तो मनी कॅल्मिनो झिंकाबोर किंवा झिंक बोरॉन कोणतंही न्यूट्रिएंट ॲब्सॉर्ब करू शकत नाही, कारण आठ एम एम दहा एम एम नंतर मण्याचे जे पर्णरंध्र असतात ते बऱ्यापैकी क्लोज झालेले असतात, बंद झालेले असतात. म्हणून आपल्याला मण्यासाठी आणि शेंड्यासाठी तुम्हाला जे बी न्यूट्रिएंट वापरायचे ते आठ ते दहा एम एम पर्यंत जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे फवारणीमधनं. म्हणून आमचं रिकमेंडेशन असतं की झिंकाबोर कॅल्मिनोचं तुम्हाला सेटिंग झाल्यानंतर ते तीन स्प्रे हे आठ एम एम नऊ एम एम पर्यंत संपवायचे असतात, म्हणून त्या स्टेजमध्ये तुम्हाला हे तीन स्प्रे रिकमेंड केले. असे टोटल सहा ते सात फवारे जर तुम्ही एका हप्त्याला एक फवारा अशा पद्धतीने जर प्रॉपर जर द्राक्ष पिकामध्ये देत गेले तर तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे एक सारखा शेंडा प्रॉपर निघणं, घडाला स्ट्रॉंग बळकटी येणं, घड स्ट्रॉंगली बाहेर निघणं, घडाच्या पाकळ्या स्ट्रॉंगली ओपन होणं, दुसरं दोड्यामध्ये जी समस्या असते, दोडा गळ असेल, दोड्यामधील कूज असेल, चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यानंतर दोड्यामधली अवस्था लवकर फ्लॉवरिंगमध्ये उतरण्यासाठी तुम्हाला हे कॉम्बिनेशन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. फ्लॉवरिंगमध्ये कूज ही जी समस्या आहे या कुजीला न्यूट्रिशनल सपोर्ट म्हणून पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा खूप मेजर रोल असतो. पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम जर प्रॉपर तुम्ही फवारणीमध्ये ठेवलं तर कुजीची समस्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण मॅनेज करू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये हे कॉम्बिनेशन देऊ शकता.
सेटिंग झाल्यानंतर घडाला लवचिकपणा राहणं, घड जास्त कडक न होणं, त्याच्यानंतर प्रत्येक सेलची भित्तिका मजबूत राहणं किंवा तुमच्या पानाचा ब्रश सॉरी घडाचा जो ब्रश असतो तो ब्रश मजबूत होण्यामध्ये झिंकचा रोल असतो. तर प्रॉपर स्टेजेसनुसार जर झिंक तुमच्या घडाला जर मिळालं तर घड मजबूत, लांब आणि बळकट तयार होतो. प्रॉपर जर घडाच्या स्टेजेसनुसार जर हे कॉम्बिनेशन गेलं तर जो तुमचा मण्याचा ब्रश असतो तो बळकट लांब तयार होतो, जेणेकरून प्लॉट हार्वेस्ट झाल्यानंतर जी किपिंग क्वालिटी असते ती किपिंग क्वालिटीसाठी सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिळत असते. आणि झिंकाबरोबर जो झिंक जातो त्याच्यामधनं तुम्हाला हे काम खूप चांगल्या पद्धतीने होताना दिसतं, त्याच्यामुळे ती पण समस्या तुमची दूर होते. मेजरली फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये सेटिंग होत असताना गळीची समस्या मोठ्या प्रमाणात दिसते. तिथं आपण खूप मोठ्या प्रमाणात पीजीआर मॅनेजमेंट, खूप मोठ्या प्रमाणात फंगिसाइड मॅनेजमेंट करत असतो, पण न्यूट्रिएंट मॅनेजमेंटचा तिथं अभाव मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये दिसतो. म्हणून एक सत्तर ऐंशी नव्वद टक्के फ्लॉवरिंग अवस्था ॲव्हरेजली तुम्हाला प्लॉटमध्ये दिसली त्या स्टेजला सुद्धा तुम्ही झिंकाबोर कॅल्मिनोचा वापर करू शकता. नंतर मग तुम्हाला सेटिंग झाल्यानंतर ज्या समस्या येतात जसं की डेट नेक्रॉसिस असेल किंवा ममिफिकेशन हा मेजर इश्यू आहे, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे येतो तो प्रॉब्लेम असेल, किंवा पाणी उतरण्याच्या स्टेजला समजा एखादा पाऊस झाला तर क्रॅकिंग समस्या येते. क्रॅकिंग येऊ नये म्हणून तुम्ही जर कॅल्मिनो झिंकाबोरचा सुरुवातीपासून प्रॉपर वापर केला तर क्रॅकिंगला खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करण्यासाठी हा कॅल्मिनो किंवा पोटॅशियम किंवा मॅग्नेशियम खूप चांगल्या पद्धतीने मदत करत असतो. म्हणजे ममिफिकेशन, डेट नेक्रॉसिस, त्याच्यानंतर क्रॅकिंग समस्या याला प्रतिबंधक म्हणून तुम्हाला हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतं. बरेच शेतकरी क्रॅकिंग यायला लागली तर त्यावेळेस कॅल्शियमचा वापर मोठ्या प्रमाणात करतात, तिथं मग कॅल्शियम क्लोराईड वापरतात, कॅल्शियम ऑक्साईड वापरतात, बरेच सोर्सेस वापरतात. तिथं आपल्याला पाहिजे तसं समाधान भेटत नाही, फक्त मानसिक समाधान होतं, घडाला त्याचा पाहिजे तसा फायदा होताना दिसत नाही. म्हणून सुरुवातीपासून ज्या स्टेजेस सांगितल्या पद्धतीने वापरलं तर तुम्हाला क्रॅकिंगला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करता येतं, प्रतिबंधक म्हणून त्याच्यावर उपाययोजना करता येते. त्याच्यानंतर क्वालिटी पॅरामीटर जे म्हणतो आपण, गर असेल, लस्टर असेल, चकाकी असेल, घडाला लवचिकपणा असेल, या सर्वांसाठी तुम्ही जर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर प्रॉपर कॅल्मिनो झिंकाबोरचा वापर केला तर तुम्हाला ते कॉम्बिनेशन खूप चांगल्या पद्धतीने या क्वालिटी म्हणून खूप चांगल्या पद्धतीने मदत करत असतं. तुम्हाला एक उत्कृष्ट क्वालिटीचा घड तयार करण्यासाठी न्यूट्रिशनल सपोर्टची गरज म्हणून तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोरचा वापर खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. आता हे कॉम्बिनेशन बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न असा येतो की हे कॉम्बिनेशन आपण कशात मिक्स करू शकतो, कशात मिक्स नाही करू शकत. तर याच्यावरती बोलायचं झालं तर कॉपर बेस बुरशीनाशक, सल्फर बेस बुरशीनाशक, प्लस काही ऑर्गॅनोफॉस्फरस ग्रुप बेस कीटकनाशक, प्लस त्याच्याबरोबर काही एस सी फॉर्म्युलेशन बेस मार्केटमध्ये प्रॉडक्ट येतात. एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे थोडेसे असे घट्ट द्रवरूप स्वरूपामधले प्रॉडक्ट असतात. फॉर एक्झाम्पल काही नावं जर घ्यायचं झालं तर मग तुमचं एलिएट असेल, प्रोफायलर असेल, रिव्हर्स असेल, कुमान असेल, त्याच्यानंतर मोवेंटो ओडी असेल, हे जे थोडेसे ऑइल बेस आणि थोडे घट्ट द्रवरूप बेस प्रॉडक्ट जे आहेत, जे थोडे प्रॉब्लेमॅटिक असतात मागे पुढे स्प्रे जाण्यामध्ये किंवा मिक्सिंगमध्ये, अशा प्रॉडक्ट बरोबर शक्यतो कॅल्मिनो झिंकाबोर मिक्स करायचं नाही. बाकी तुम्ही जे पावडरी मिल्ड्यूसाठी मॉलिक्यूल वापरतात किंवा डावणीसाठी मॉलिक्यूल वापरतात त्याच्याबरोबर कॅल्मिनो झिंकाबोर तुम्ही देऊ शकतात. फॉर एक्झाम्पल कर्जेट असेल, मेलिडिओ असेल, स्कोर असेल, कॉन्टाप असेल, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये एम पंचेचाळीस असेल, अँट्राकॉल असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, अशा कॉन्टॅक्ट किंवा सिस्टमिक मॉलिक्यूल बरोबर तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोरचा वापर ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही बिंदास करू शकता. फक्त कॉपर बेस बुरशीनाशकं जर तुम्हाला कॅल्मिनो झिंकाबोरच्या आसपास द्यायचे असतील तर एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर तुम्हाला कॉपर बेस बुरशीनाशकाचा वापर हा टाळणं गरजेचं आहे. ही काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जे मी तुम्हाला सर्व सांगितलं याचा प्रॉपर सुरुवातीपासून द्राक्ष पिकामध्ये जर वापर केला तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदे दिसून येतील. बरेच शेतकरी सेटिंग झाल्यानंतर कॅल्मिनो झिंकाबोरचा वापर करतात, दोन स्प्रे घेतात, तीन स्प्रे घेतात. तर प्रॉपर रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तर सुरुवातीपासून फेलफूटपासून ते आठ ते दहा एम एम पर्यंत प्रॉपर मॅनेजमेंट जर तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोरचं केलं फवारणीमधनं तर तुम्हाला त्या न्यूट्रिशनल सपोर्टमधनं फायदे जे होतात ते तर आहेच, पण सेपरेट तुम्हाला वेगळं झिंक, वेगळं कॅल्शियम, वेगळं मॅग्नेशियम, वेगळं पोटॅशियम, वेगळं बोरॉन घेऊन प्लॉटमध्ये मारण्याची गरज पडत नाही. एक खूप जास्त बॅलन्स तुमचा इनबॅलन्स फवारणीमधनं होत नाही, झाडाला न्यूट्रिशनल सपोर्ट चांगलं मिळतं आणि तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने क्वालिटी प्रॉडक्ट्स तयार होण्यासाठी हे कॉम्बिनेशन मदत करतं. गेले एक पंधरा वीस वर्षापासून या प्रॉडक्टवरती, या कॉम्बिनेशनवरती कंपनी काम करत आहे आणि आम्ही स्वतः ॲज अ टीम म्हणून गेले बारा तेरा वर्षापासून याच्यावरती काम करतोय. सो प्रत्येकाने काही अडचण असेल तर मी खाली नंबर देण्याचा प्रयत्न करेल, काही अडचण असेल तर तुम्ही याच्यावरती प्रश्न विचारू शकता. सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.